तर मित्रांनो नमस्कार. आपण काल याच प्लॉटवर एक व्हिडिओ केला की याला फुटवे 4 ते 5 आहे, तरी आम्ही आज आणखीन एक याला ड्रीपमधून लागवड सोडलेली आहे. सोल मॅप 2 किलो, सूर्या ड्रीप 500-500 ग्रॅमचे 2 फुटे म्हणजे 1 किलो, युरिया 2 किलो आणि पोटॅशियम 5 किलो. तरी येतं बघा, सगळी काळं पान दिसते का ती सगळी त्या लागवडीच आहे. तरी फुटवे बघा, 1 2 3 4 5, इथे एक 3 आहेत, तर मागे 1 2 3 4, 1 2 3 4, प्रति ठिकाणी 4 ते 5 फुटवे आहेत. हे कालचा प्लॉट आहे, तरी आपण तरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तर मित्रांनो नमस्कार. आपण काल याच प्लॉटवर एक व्हिडिओ केला की याला फुटवे 4 ते 5 आहे, तरी आम्ही आज आणखीन एक याला ड्रीपमधून लागवड सोडलेली आहे. सोल मॅप 2 किलो, सूर्या ड्रीप 500-500 ग्रॅमचे 2 फुटे म्हणजे 1 किलो, युरिया 2 किलो आणि पोटॅशियम 5 किलो. तरी येतं बघा, सगळी काळं पान दिसते का ती सगळी त्या लागवडीच आहे. तरी फुटवे बघा, 1 2 3 4 5, इथे एक 3 आहेत, तर मागे 1 2 3 4, 1 2 3 4, प्रति ठिकाणी 4 ते 5 फुटवे आहेत. हे कालचा प्लॉट आहे, तरी आपण तरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.